नमो बुद्धाय, जय भीम. बहुजनांच्या हितासाठी आणि सुखासाठी, मनुष्यांच्या कल्याणाकरिता, हिताकरिता आणि सुखाकरिता धम्माचा प्रचार आणि प्रसार करत राहा. ज्याचा आरंभ कल्याणकारक आहे, मध्य कल्याणकारक आहे आणि शेवटही कल्याणकारक आहे, अशा या धम्माचा उपदेश करा आणि स्वयंप्रकाशित व्हा, असा संदेश आणि आदेश तथागत सम्यक संबुद्धांनी 2500 वर्षापूर्वी आपल्याला दिलेला आहे. आणि हेच आहे पहिले धम्मचक्र प्रवर्तन, जे आषाढ पौर्णिमेला चक्र प्रवर्तन हे आषाढ पौर्णिमेच्या दिवशी तथागत सम्यक संबुद्धांनी हे धम्माचं चक्र गतिमान केलेले आहे. चक्रवर्ती म्हणजे जो कधीही हरला नाही असा राजा, म्हणजे देवानुप्रिय, म्हणजे सर्व देवांना प्रिय असलेला राजा सम्राट अशोक, प्रियदर्शी सम्राट अशोक राजा, ज्यांनी युद्ध, रक्तपात हे सगळं त्यागून संपूर्ण आयुष्य बौद्ध धम्माच्या प्रसार प्रसाराला वाहिलं. सम्यक संबुद्धांचा धम्म ज्यांनी स्वीकारला, आयुष्यभर धम्माचा प्रचार आणि प्रसार केला, असे हे धम्मचक्र गतिमान केले. अनेक धर्मग्रंथांचा अभ्यास, धर्माच्या परंपरा, रूढी या सर्वांचा सूक्ष्म अभ्यास करून अनेक धर्मांचा अभ्यास 35 वर्ष ज्यांनी केला, असे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या समाजालाही काहीतरी अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. आपल्या समाजाला अजूनही स्वाभिमानाने जगता येत नाही, तर आपण या रूढी परंपरा आणि या गोष्टी या सर्व जिथे माणुसकी नाही, जिथे माझ्या माणसांना जगण्याचा अधिकार नाही, स्वतंत्रपणे आत्मसन्मानाने जगता येत नाही, जिथे माणूस म्हणून स्वतःच्या आत्मसन्मानाने जगता येईल, एका माणुसकीच्या स्वतंत्र विचारांच्या धम्माचा अभ्यास माझा माणूस करेन आणि स्वतंत्र जीवनपद्धती ज्याचा मध्य, आरंभ आणि शेवट कल्याणकारक आहे, अशा धम्माचा स्वीकार करून लाखो म्हणजे असंख्य लाखो अनुयायांना 1956 रोजी नागपूर येथे दीक्षा दिली, बौद्ध धम्माची दीक्षा दिली, अशी ती भूमी, पावनभूमी, त्याला दीक्षाभूमी म्हणतात. अशा या ठिकाणी तिसऱ्यांदा धम्माचं चक्र गतिमान झालं आणि अशाच या धम्माच्या प्रचार प्रसारासाठी बुद्धविहार भ्रमण आणि पाली भाषेचा अभ्यास वर्ग, जिथे पाली भाषेतून तथा सम्यक संबुद्धांची वचने म्हणजे बुद्ध वचने जिथे पाली भाषेत आहेत, महाराष्ट्राच्या समृद्ध अशा मराठी भाषेत अनुवाद समजून घेऊन हे बुद्धवचने समजून घेण्यासाठी आपला हा अभ्यास वर्ग आहे आणि हा एक सजगता आणि जागरूकतेचा वर्ग आहे. हिंदी, मराठी आणि पाली भाषा अशा तीनही भाषेमध्ये आपण हा वर्ग घेत आहोत. नुकताच मराठी भाषेला आणि पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. या अनुषंगाने आपण आपल्या धम्मप्रचार प्रसारातही या दोन्ही भाषांना तितकेच महत्त्व देत आहोत. ही गोष्ट आपल्या धम्म ग्रुपसाठी फारच अभिमानास्पद आहे. आजच्या या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्ताने मी संपूर्ण विश्वातील सर्व अनुयायांना धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि सम्राट अशोक विजयादशमीच्या मंगलमय सदिच्छा देते. P.G. Bhosale गुरुजींच्या आठवणींना स्मरून सर्वांना मंगलमय अशा सदिच्छा देते. नमो बुद्धाय, जय भीम.